ऑपरेशन प्रहारचा दणका, तेल्हारा पोलिसांची अवैध दारू विक्रेत्यांवर झडप, 6 ठिकाणी कारवाई. अवैध दारू विक्री करणाऱ्यांच्या मुसक्या आवळत ऑपरेशन प्रहार अंतर्गत तेल्हारा पोलिसांनी 31 ऑक्टोबर रोजी एकाच दिवशी भेदक संयुक्त कारवाई करत 6 अवैध दारू विक्रेत्यांवर धडक मोहीम राबवली. या मोहिमेत एकूण रुपये 62,600 किमतीची अवैध दारू जप्त करण्यात आली. संबंधित आरोपींवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक यांच्या संकल्पनेतून आणि मार्गदर्शनातून करण्यात आली. तेल्हारा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रकाश तुनकलवार यांच्या नेतृत्वाखाली ही मोहीम राबवण्यात आली. तेल्हारा, नरसीपूर, घोडेगाव, वाकोडी, रोंदळा आणि दहीगाव परिसरात एकाच वेळी छापेमारी करून पोलिसांनी अवैध दारू विक्रेत्यांचा कमरेत काठी बसवली. या कारवाईमुळे परिसरातील अवैध दारू व्यावसायिकांमध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे. कारवाईत पोलीस उपनिरीक्षक निलेश ठाकरे, सुनील भटकर तसेच कॉन्स्टेबल श्याम पेंद्रे, राहुल तायडे, गजानन इंगळे, शिवानंद मुळे, प्रशांत बानेरकर, गजानन ठोंबरे, अरविंद वानखडे, संदीप तांदुळकर, अर्जुन ठाकूर, मनोज कासले, योगेश उमक, योगेश मारोकर, देवेंद्र इंगळे आणि महिला पोलीस कॉन्स्टेबल वैष्णवी काळे यांनी सहभाग घेतला. तेल्हारा पोलिसांची ही धडक मोहीम दारू माफियांसाठी धडा ठरत असून अशा अवैध धंद्यांना आता तेल्हारा पोलिसांकडून अजिबात थारा दिला जाणार नाही, असा स्पष्ट संदेश पोलीस प्रशासनाने दिला आहे. कायद्याच्या विरोधात जाणाऱ्यांना तेल्हारा पोलिसांची प्रहार मोहीम थेट उत्तर देईल, असा इशारा पोलीस निरीक्षक प्रकाश तुनकलवार यांनी दिला. DCN news करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके. अशाच प्रकारच्या ठळक घडामोडी पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
लोक हो, आता दूध घ्यायचं तर फक्त महालक्ष्मी दूध डेअरीतूनच, कारण गुणवत्ता आणि चव दोन्हीचं एकमेव ठिकाण म्हणजे सोनटक्के बंधूंचं डेअरी साम्राज्य. पत्ता: आठवडी बाजार, जुने स्टँड, तेल्हारा. संपर्क 7387829735. तसेच महालक्ष्मी दूध डेअरीचं स्वतःचं दूध संकलन केंद्र देखील उपलब्ध आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा विश्वास आणि ग्राहकांचा आनंद एकाच छताखाली. तर लक्षात ठेवा, शुद्धता, चव आणि योग्य भाव हे तिन्ही मिळणार फक्त एकाच ठिकाणी. महालक्ष्मी दूध डेअरी, तेल्हाऱ्याचं अभिमान स्थळ.